श्री शिवमहापुराण विद्येश्वरसहिता अध्याय दहावा. प्रणव आणि पंचाक्षर मंत्राचे महात्म्य. ब्रह्मदेव आणि विष्णू यांना महादेवांकडून मंत्रोपदेश. श्री गणेशाय नमः. नंदिकेश्वर सनत्कुमारांना म्हणाले, महात्मन, शिवजींनी ब्रह्मदेव आणि विष्णू यांना आपले सगुण आणि निर्गुण स्वरूप वर्णन करून सांगितले. लिंगपूजनाचे महत्त्वही कथन केले. त्यामुळे त्या दोघांना खूपच आनंद झाला. त्यांनी जिज्ञासेने विचारले, हे प्रभू, विश्वा विश्वाच्या संदर्भात सृष्टी, सर्जन, पालन, पोषण, रक्षण, संहार संहार, तिरोभाव आणि अनुग्रह ही तुमची पाच नित्यसिद्ध कार्ये आहेत. कृपा करून यांच्याविषयी काही सांगा. भगवान शंकर म्हणाले, ब्रह्मा अच्युता, माझी कार्ये म्हणजेच कर्तव्ये अतिशय गहन आहेत. ती समजून घेणे तसे सोपे नाही. तथापि त्यांच्याविषयी थोडक्यात सांगतो. विश्वाची निर्मिती होणे म्हणजे वस्तुमात्र आकारासह येणे याला सृष्टी म्हणतात. पोषण आणि संरक्षण यांमुळे त्या विश्वाची सुस्थिर राहणे, वाढणे याला पालनस्थिती म्हणतात. त्यांचा विनाश होणे याला संहार म्हणतात. प्राणा प्राणांचे उत्क्रमण यालाच तिरोभाव म्हणतात आणि या संसारातून सुटका होणे हाच माझा अनुग्रह आहे. माझा अनुग्रह होणे म्हणजे मोक्ष मिळणे. माझी दृष्टी आदी चार कर्मे विश्वाचा विस्तार करणारी आहे. अनुग्रह हा माझ्यातच स्थित असतो. मोक्ष मिळणे याचा अर्थ मत्स्वरूप होणे. माझे भक्त या कार्यांना पंचमहाभूतांमध्ये पाहतात. ते पृथ्वीमध्ये सर्जन, जलामध्ये स्थित पोषण, अग्नीमध्ये संहार, वायूमध्ये तिरोभाव आणि आकाशात अनुग्रहाचे दर्शन करतात. यांच्या स्पष्टीकरणार्थ मी थोडक्यात असे सांगू इच्छितो की पृथ्वीपासून सृष्टी उत्पन्न होते. जलामुळे त्या सृष्टीची वृद्धी होते. अग्नी सर्वांना जाळून टाकतो, नष्ट करतो. वायू सर्वांना एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी घेऊन जातो आणि आकाशाद्वारे सर्वांवर अनुग्रह होतो. विद्वानांनी माझ्या कार्याचे स्वरूप या पंचमहाभूतामध्ये पाहावे. ही पंचकर्मे करण्यासाठीच मी पाच मुखे धारण केली आहेत. त्यापैकी चार मुखे चार दिशांना आहेत आणि पाचवे मुख मध्यभागी आहे. हे पुत्रांनो, तुम्ही दोघांनी प्रदीर्घ तपश्चर्या करून मला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे मी तुम्हाला क्रमशः सृष्टीनिर्मितीचे आणि तिच्या पालनपोषणाचे अधिकार दिले. अशाच प्रकारे माझे विभूतिस्वरूप असलेले रुद्र आणि महेश्वर या दोघांनी माझ्याकडून अनुक्रमे संहार व तिरोभाव ही दोन कार्ये प्राप्त करून घेतली आहेत. पण अनुग्रह नामक कार्य अर्थात मोक्षाचा अधिकार मी कुणालाही दिलेला नाही, कारण मी स्वतःच मोक्षस्वरूप आहे. रुद्र आणि माहेश्वर आपल्या कर्मांना कधीच विसरले नाहीत. आपण जे कार्य करतो त्याची मूळ प्रेरणा भगवान शंकरांकडूनच प्राप्त झालेली आहे, याचे त्यांना नित्यस्मरण आहे. म्हणून मी त्यांना मत्स्वरूप केले. त्यामुळे त्यांचे रूप, वेष, कृत्य, आसन, वाहन, आयुधे या सर्व गोष्टी माझ्यासारख्याच आहेत. तुमच्याकडून असे घडणे घडले नाही. तुम्ही माझ्या ज्ञानापासून विन्मुख झालात. तुम्ही करत असलेले कार्य ही तुम्हाला माझ्या कृपाप्रसादाने प्राप्त झाली आहेत हे तुम्ही विसरलात. स्वकर्तृत्वाचा अभिमान धरून एकमेकांशी श्रेष्ठत्वावरून वाद घालत बसलात. ज्याला माझे कधीही विस्मरण होत नाही तो माझ्यासारखाच ज्ञानी आणि मत्स्वरूप होतो. या ज्ञानाच्या सिद्धीसाठी सातत्याने प्रणवाचा, ओंकाराचा जप करावा. या साधनेने मनुष्य अभिमानरहित होतो. प्राचीन काळी मी लोककल्याणार्थ माझ्या स्वरूप माझ्या स्वरूपभूत मंत्राचा उपदेश केला आहे. या महामंगलकारी एकाक्षर मंत्रालाच ओंकार म्हणतात. हा सनातन मंत्र माझ्याच मुखातून प्रकट झालेला आहे. हा माझ्या स्वरूपाचा बोध करतो. ओंकाराचे स्मरण हे माझे स्मरण होय. हा मंत्र माझा आत्मा आहे. हा माझ्या पाचही मुखातून प्रकट झालेला आहे. माझ्या उत्तरेकडील मुखातून आकाराचे, पश्चिम मुखातून उकाराचे, दक्षिण मुखातून मकाराचे, पूर्व मुखातून बिंदूचे आणि मध्य मुखातून नादाचे आविर्भवन झाले. त्या पाच अवयवांचे एकीकरण होऊन ओम नामक अक्षराची उत्पत्ती झाली. हा मंत्र संपूर्ण चराचर विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त आहे. हा शिव आणि शक्ती दोघांचा बोधक आहे. यातूनच ओम नमः शिवाय या मंत्राची उत्पत्ती झाली. हा षडक्षरी मंत्र माझ्या सगुण साकार रूपाचा बोध करतो. यातूनच मातृका, वर्ण अर्थात मुळाक्षरे उत्पन्न झाली. त्याचेही पाच भेद आहेत. शिरोमंत्रासहित त्रिपाद त्रिपाद गायत्रीही यातूनच उत्पन्न झाली. गायत्रीतूनच वेदांचे प्राकट्य झाले. त्या वेदांमधून कोट्यवधी मंत्र निर्माण झाले. त्या मंत्रांनी विभिन्न कार्ये सिद्ध होतात. प्रणव आणि पंचाक्षरी मंत्राने उपासकाचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. हे दोन्ही मंत्र भुक्तिमुक्तिदायक आहेत. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, सनत्कुमारजी, भगवान महादेव जगदंबा पार्वतीसह उच्चासनावर विराजमान होते. त्यांच्या सम्मुख ब्रह्मदेव आणि विष्णू उत्तराभिमुख बसले. शंकरांनी त्या दोघांना पारदर्शी मृदू वस्त्राने आच्छादित केले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून प्रणवाचा तीन वेळा उच्चार केला. त्यांना दीक्षा देऊन आपले शिष्य म्हणून स्वीकारले. गुरुदक्षिणा म्हणून त्या दोघांनी स्वतःलाच शिवचरणी समर्पित केले. ते हात जोडून उभे राहिले आणि भक्तिभावाने भगवान शंकराची स्तुती करू लागले. ब्रह्मा आणि विष्णू म्हणाले, प्रभो, तुम्ही साकार आहात, निराकार आहात. तुम्ही दिव्य तेजाने प्रकाशमान आहात. तुम्ही सर्वांचे स्वामी आहात. तुम्ही सर्वात्मक आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही प्रणवाचे उपदेष्टे आहात. तुम्ही प्रणवलिंग स्वरूप आहात. पंचब्रह्मस्वरूप आहात. तुम्हाला पाच मुखे आहेत. तुम्ही सर्जनादी पंचमहाकर्मामध्ये अत्यंत कुशल आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही परमेश्वर आहात. तुम्ही सनातन परब्रह्म आहात. तुम्हीच अदृश्य सूत्रसंचालक आहात. तुमचे गुण अनंत आहे. तुमच्या शक्ती अनंत आहे. तुमचे सामर्थ्य अगाध आहे. तुमचे लीला कर्तृत्व वर्णा वर्णनातीत आहे. तुम्हाला नमस्कार असो. ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांनी श्री गुरु महेश्वराची उत्कट भक्तिभावाने स्तुती केली. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यामुळे भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, आर्द्रा नक्षत्रयुक्त चतुर्दशीला प्रणवांचा जप केल्याने अक्षय फलप्राप्ती होते. सूर्य संक्रांतीने युक्त महा आर्द्रा नक्षत्रात प्रणवाचा एक एकदा केलेला उच्चार कोट्यवधी जपसंख्येचे पुण्यफल देतो. मृगशिरा नक्षत्राचा अंतिम भाग तसेच पुनर्वसू नक्षत्राचा सुरुवातीचा भाग पूजा, होम, तर्पणादी कृत्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. या सत्कर्मांचे पुण्यफल आर्द्रा नक्षत्रातील सत्कर्मांच्या पुण्यफलाइतकेच असते. प्रातःकाळी आणि मध्यान्हवीपूर्वी माझ्या लिंगाचे दर्शन घ्यावे. माझे दर्शन आणि पूजन यासाठी चतुर्दशी ही उत्तम तिथी आहे. पूजा करणाऱ्यांसाठी माझी मूर्ती किंवा लिंग समानच आहे. तथापि लिंगाचे पूजन करणे केव्हाही श्रेयस्कर होय. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी लिंगाचे पूजन करावे. लिंगाचे प्रणव मंत्राने किंवा मूर्तीचे पंचाक्षरी मंत्राने पूजन करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलिंगाची स्वतः स्थापना करावी. ज्यांना शक्य नाही त्यांनी ती दुसऱ्यांकडून करून घ्यावी. त्या लिंगाची उत्तम द्रव्यमय उपचारांनी मनपूर्वक पूजा करावी. त्यामुळे माझ्या पदाची सुलभतेने प्राप्ती होते. अशा प्रकारे ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांना प्रणवदीक्षा देऊन आणि उत्तम सदुपदेश करून भगवान शंकर पार्वतीसह अंतर्धान पावले. अध्याय दहावा समाप्त. श्री शिवाय नमस्तुभ्यम.